Hello everyone, welcome to Yummy Bites channel. तर आज आपण बनवणार आहोत दाल बाटी. तर यासाठी मी इथे डाळ घेतलेली अर्धा कप मिक्स डाळ आहे, तूर, मूग आणि मसूर डाळ. तर कुकरमध्ये मी डाळ घालून पाणी घातलेलं आहे, यामध्ये हळद घातलेली आहे, 1 चमचा तेल घालायचं आहे. तर याच्या आपण कुकरला 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. इकडे बाटीसाठी मी 4 वाटी गव्हाचं पीठ व अर्धा वाटी रवा घेतलेला आहे. यामध्ये मी अर्धा चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्येच मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे, तो हातावरती क्रश करून घातलेला आहे. तर हे सर्व आपण हे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये मी 4 चमचे तूप घातलेलं आहे. तर हे तूप पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघू शकता या पद्धतीने पिठाचा गोळा होईल असं हे आपण मिक्स करून घेणार आहोत. तर आता मी यामध्ये पाणी घालून याचा घट्ट असा गोळा करून घेणार आहे पिठाचा. तर बघू शकताय पिठाचा घट्ट असा गोळा करून घेतलेला आहे. याला आपण 10 ते 15 मिनिट रेस्टसाठी ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपली डाळ शिजलेली आहे. तर याला विस्करच्या साहाय्याने घोटून घेणार आहे मी. तर बघू शकता डाळ आपली व्यवस्थित शिजलेली आहे. तर याला आपल्याला हवं असेल तेवढं पाणी घालायचं आहे. यामध्ये फोडणीसाठी ते मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. इकडे फोडणीसाठी मी तेल तापायला ठेवलेलं आहे. यामध्ये जिरे घातलेले आहेत, मिरची एक हिरवी घातलेली आहे, लाल मिरची पण घातलेली आहे, कढीपत्ता घालायचा आहे, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे. तर याला तेलामध्ये परतून घेणार आहे मी. यामध्ये मी आता कांदा घातलेला आहे. याला गुलाबी रंगापर्यंत भाजून झाल्यानंतर यामध्ये हळद, लाल मिरची पावडर व धने पावडर घातलेले आहे, टोमॅटो बी घातलेला आहे. टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. इकडे मी डाळ ओतलेली आहे, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर या डाळीला आपण एक उकळी आणून घेणार आहोत. तर बघू शकता डाळीला व्यवस्थित उकळी आलेली आहे. वरून कोथिंबीर घातलेली आहे. तर आपली डाळ तयार आहे.
तर आता आपण बाटी बनवणार आहोत. तर पीठ छान रेस्ट झालेलं आहे 10-15 मिनिट. तर याच्या आपण बाट्या बनवून घेणार आहोत. तर बघू शकताय, एक मी पिठाचा गोळा घेतलेला आहे छोटा व याला या पद्धतीने याची आपण तूप घालून बाटी बनवणार आहोत. तर बघू शकता, ज्या पद्धतीने आपण मोदक बनवतो त्या पद्धतीने याला आकार दिलेला आहे. याला गोल करून या पद्धतीने सर्व बाट्या मी तयार करून घेणार आहे. तर बघू शकता, आपल्या बाट्या रेडी आहेत. त्याला चाकूच्या साहाय्याने मी कट मारून घेणार आहे या पद्धतीने. तर इकडे मी आप्पे पात्र घेतलेलं आहे, याला तूप लावून घ्यायचं आहे. सर्व बाट्या आपल्याला यामध्ये ठेवायच्या आहेत. तर बाट्या आपण ठेवल्या आहेत. तर यावरती मी तूप घातलेलं आहे. तूप घालून या सर्व बाट्या भाजून घेणार आहोत. तर बघू शकताय, या पद्धतीने मधून मधून चेक करत राहायचं आहे. तर बघू शकता, या पद्धतीने सर्व बाट्या भाजून घ्यायच्या आहेत तूप टाकून. तर एक साईड झालेली आहे आपली, दुसरी साईड आपण याच पद्धतीने भाजून घेणार आहोत. तर बघू शकताय, आपल्या बाट्या तयार आहेत. तर मी सर्व बाट्या आता काढून घेत आहे. या पद्धतीने ब्राऊन होईपर्यंत या बाट्या आपण भाजून घेतलेल्या आहेत. तर आपली बाटी रेडी आहे, दाल बाटी तयार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी.